भाई भाई कॅमेरा खाली, फोन खाली, फोन खाली. साऊथ इंडियन लोकमध्ये आहेत, त्याचप्रमाणे
माननीय एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य दोघांचे
होणार आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, त्याचप्रमाणे सर्वांची साऊथ त्याचप्रमाणे गिरीश महाजन आहेत, मंगलकुमार लोढा आहेत, दादा भुसे आहेत, हे सगळे मंत्री
कल्याणोत्सव ठिकाणी आगमन झालेले आहे.
या ठिकाणी या महोत्सवासाठी उपस्थित. हा मोठ्या दिमाखामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
यानंतर माल्यार्पण म्हणजे भगवंताकडून माळा देवीसाठी जाणार आहे.
तिरुपती बालाजीचे या ठिकाणी.
तिरुपती बालाजी देवस्थानच्या वतीने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केलं श्रीनिवास कल्याण उत्सव अतिशय पवित्र असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हजारो डोंबिवलीकरांना तिरुपती बालाजीचा परिचय, प्रत्यक्ष दर्शन या ठिकाणी करायची संधी मिळाली. एक संपूर्ण परिसर एक मंगलमय वातावरणाने भारून गेला. एक संपूर्ण परिसर एक लोकांना एक पवित्रमय या ठिकाणी अनुभूती आली आणि सगळ्यांनाच तिरुपती बालाजीला जाणं शक्य होत नाही, म्हणून हा कल्याण महोत्सव आज या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. तिरुपती बालाजी देवस्थान नव्या मुंबईमध्ये देखील आपण सिडकोची जमीन दिली, त्याचं भूमिपूजन देखील गेल्या वर्षी केलं. तिथे देखील आपल्या महाराष्ट्रातल्या तिरुपती बालाजीचे भक्त आहेत, त्यांना दर्शनाची संधी मिळेल आणि एक खूप या महोत्सवामुळे एक वातावरण, एक आगळं वेगळं वातावरण, मंगलमय पवित्र वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सगळे या भक्तीमध्ये बालाजीच्या एक समरस झालेले आहेत आणि म्हणून मी सगळ्यांना भक्तांचं देखील स्वागत करतो आणि तिरुपती बालाजी देवस्थानचे सर्व ट्रस्टी आणि सर्व या ठिकाणी जे स्वामीजी आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.